नमस्कार, मी पाटलो पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील जो खटाव तालुक्यामधला मायणी भाग आहे त्याच्या शेजारी गाव आहे मोराळे, त्या गावी आलेलो आहोत. आणि सरोजिनी पाटील आणि मी आज या शेतीला भेट दिलेली आहे बांबूच्या अभ्यासासाठी. आज इथे आम्ही इथे आलो आहोत. माझ्याबरोबर खंडोजी शिंदे आहेत की ज्यांनी बांबू शेती केली नाही केवळ, तर त्यांनी विविध प्रकारच्या जातीचं इथं संकलन केलेलं आहे आणि आपल्या शेतीमध्ये लावलेलं आहे. हे विशेषतः बांबू प्रेमीसाठी एक महत्त्वाचं काम केलेलं आहे.
म्हणतो एवढ्या लांबून तुम्ही इथं आमच्या शेतीला भेट देण्यासाठी आला आणि आम्हाला तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार मानले पाहिजेत.
बरोबर.
तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो. आणि हे मी शेती माझ्या बाकीच्या संपूर्ण विचार करून मी इथे नसतोच, मी असतो कोइंबतूरला, त्यामुळे इथे शेती करण्यासाठी बाकीची नंतरची दुसरी शेती मला माझ्या हातून काय करता येत नाही. त्यामुळे मग हा वेळ हा कारण ही शेती एकदा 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 लावली की 40 वर्ष परत परत खर्च होत नाही. आणि त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. माझा निर्णय आता माझी जवळजवळ 10 एकर जमीन आहे, त्या 10 एकर जमिनीवर संपूर्ण पूर्णपणे मी बांबू लावण्याचा मी नियोजन केलेलं आहे.
बरं, म्हणजे मोठ्या प्रमाणात तुम्ही लागवड पण ती लागवड करत असताना लोकांचा एक कसं असते साधारणतः दृष्टिकोन की समजा एक टोलला लावायचा, एक बलकुवा लावायचा किंवा अशा प्रकारचे किंवा मानगा लावायचा.
हा.
तर तुम्ही यामध्ये हाही प्रयोग केलेला आहे की वेगळ्या वेगळ्या जातीचा आणून एका शेतीमध्ये तुम्ही लागवड केलेली आहे.
माझं असं होतं की मला एक अपेक्षा संपूर्ण संपूर्ण काय असतील तेवढ्या जातीचं निदान एक तरी झाड माझ्या शेतामध्ये असावं.
असं
ह्या उद्देशानं मी हे बाकीची जवळजवळ माझ्यापाशी आता 22 जातीची म्हणजे बांबूचं संकलन आहे माझ्यापाशी.
हां बरोबर आहे.
आणि मी ते मेन मॅक्सिमम मला आलवेरी हा जातीचा ध्यास असल्यामुळे मी आलवेरी जास्त लावलेली आहे.
जास्त लावलेले आहे.
आणि डेंड्रोकॉलम जाजंटीस आहे, मग हे 11 महिन्याचा आहे, नवीन कोंब आहे.
हां.
हा जवळजवळ मग आता जस्ट एक महिन्याभरात निघालेला आहे, महिन्याचाच आहे हा.
हे जाजन्सी.
हा जाजंटीस, डेंड्रोकॉलम जाजंटीस.
तिला हे कधी रोप लावलं होतं तुम्ही?
हे 27 जुलैला लावलं होतं मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी. मग खूप चांगले आलेत की. आणि कोंब पण आलेत आता.
कोंब म्हणजे आता ह्या पावसाळ्यापासून हे निघालेले आहे. हे मोठे कोंब जे दिसतात का नाही, संपूर्ण हे पावसाळ्यात निघालेले आहेत कोंब. म्हणजे जस्ट हे महिन्याभरातले कोंब आहे ते.
बरोबर आहे.
हा,
आणि उंच पण गेलेत खूप.
हो, उंची पण आहे भरपूर. हे येलो वल्गरीज आहे.
पिवळा.
हा, पिवळा बांबू.
बर.
हा हा ॲस्पर बांबू आहे.
हां.
हे हा कोंब आलेला आहे बघा.
ॲस्परचा नवीन कोंब आहे हा.
हा नवीन कोंब आहे.
हा ब्रँडिश आहे. हा पहिल्यांदा झुडपाचा आकार घेतो आणि परत मग नवीन शूट तयार निघतात.
पण ब्रँडिशी मोठा असतो ना, पण सुरुवातीला झुडपा येतो.
हा, मोठा असतो. सुरुवातीला झुडपाचा आकार धरतो तो.
हां, आणि त्यातून मग कोंब येणार.
त्यातून मग कोंब आलेले मोठे कोंब येतात.
त्याला आलेत का?
आलेत ती एक दोन आलेत.
हां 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 पण त्याला आता हे सुटले. ब्रँडिशी.
अतिशय आहे, एकाच वर्षाचा आहे.
ते सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतंय सर, निगा चांगली आहे, म्हणजे पानाचा आकार किंवा हा जो आहे गर्दपणा आलेला आहे, म्हणजे कुचंबना नाही बेटांची.
होय, कोंब आलेला.
भरपूर आलेत बघा.
हा.
ते 10 दिवसातलेच आहेत ना?
हो. हा ब्लॅक निग्रा आहे, काळा बांबू.
हा ब्लॅक निघ आहे काय सर?
हा, हा ब्लॅक निग्रा आहे.
हे पण त्याच वेळी लावले?
हा, ही त्याच वेळेला लावली. हा ब्लॅक निग्रा आहे.
बर.
हे जवळजवळ एक 11 महिन्याचा झालेला आहे. आणि त्याला आता शूट बघा कसे निघते चांगले, अगदी व्यवस्थित तिथले तिथं मोठेचे मोठे निघतात बा.
हा ब्लॅक निग्रा.
हा ब्लॅक निग्रा. हा कचरेसीच आहे. हे जवळजवळ 11 महिन्यात झालेला आहे. हे हाईट जवळ 5-7 फूट आहे.
कोंबाचे आता नवीन आलेले आहे.
हा, नवीन आलेली कोंबाची हाईट 10 फूट आहे.
बरं, ठीक.
ही चार.
आता सध्याला नवीन.
चालूच नवीन पाच, हे पाचवा आहे.
जस्ट ह्या पावसाळ्यात निघाले.
आताच्या पिरियडचा आहे हे पाचशे.
ही बघा, आठवड्याभराचा कोंब आहे, एका आठवड्यात. हा गोवा डुआ आहे.
हा कधी लावला?
हा ते एकाच वेळेला सगळं लावलेलं, एकाच वेळेला लावलेलं.
बरं बरं म्हणजे गेल्या वर्षीच आहे?
हा, गेल्या वर्षाचा 27 जुलैची लागण आहे.
हम्म. त्याचा कोंबी आलाय नवीन?
हा हा नवीन कोंब आहे, नवीन एक दोन दोन कोंब आहे तो.
ते 2 दिवसाच असेल ना?
हा, हे एक दोन दिवसाच कोंब आहे.
नाही, ते परत घेऊयाच आपण बाटलीचं. नाही, बाटलीच घेऊया की. हा, हा कुठला आणला सर?
हा हा चंद्रपुरी म्हणून.
बर.
हे काळा बांबू आहे, ब्लॅक जावा.
ब्लॅक जावा. शूट हे सगळे या वर्षी झाले?
हो, हे
म्हणजे एका वर्षात एवढे सगळे आले चांगले?
हे आत्ताचे जस्ट हे पावसाळ्यात नवीन आहे ते.
नाही नाही पण एक वर्ष लागवड करून झाले.
हो, एका वर्षाचं, हा एका वर्षाचं.
साईज पण चांगली आली.
हो. हा, आम्ही काळ्या बांबूची रोपं तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो आता
हां, पण असं बॉटलमध्ये कसं काय केलं हे?
सक्सेस म्हणजे बॉटलमध्ये माती घालून ते जे मुळे सुटल्यानंतर तो आहे ती फांदी तशीच काढून पिशवीमध्ये लावली म्हणजे रोप तयार होत.
हां हां, बर. हां हां, म्हणजे ह्यातून म्हणजे खालून कंद काढण्याऐवजी किंवा एक.
कंद काढण्याऐवजी हा बाटल्यामध्ये माती घालून पसून पावसाळ्यात हे केल्यानंतर त्याचं रोप तयार करण्यासाठी ही आम्ही प्रयत्न केलेला आहे.
बर. तर तो सक्सेस वाटतो का जरा?
हा सक्सेस वाटतोय आणि थोडे थोडे मुळे आले ते अजून एक महिन्यापर्यंत हे कटिंग करून काढता येईल.
बर. हां,
तिथं बाटली कट केली आहे काय अशी?
कट केली ती, तिथं कट करून चिकटवली ती. ती कट करून चिकटून माती भरली त्यात.
म्हणजे डोळ्याच्या ठिकाणी तुम्ही बांधली का?
हा, म्हणजे ते खाली जॉईंट असतं ना, हा जॉईंट आहे का ना,
हा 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 हा, जॉईंट, हा हा.
हां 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 हां,
हा ह्या जॉईंट मध्ये म्हणजे हा गट्टा असतो ना,
हा, हे कला.
म्हणजे ह्या जॉईंटला तुम्ही बॉटल भरता.
हा हा
हा हा हा,
हां हां हां, चांगलं आहे.
हा हा.
म्हणजे हा बॉटम आहे असं इथनं करवतीनं कट करून काढून मुळ्या सुटल्या का नाही,
आले चांगलं.
हां,
हा लावता येतो व्यवस्थित,
वाढून, हा.
बरोबर आहे. आणि त्याची रोपं होऊ शकतात.
रोप होऊ शकतात. पण ह्यात मला ग्रीन वलगरीच ओळखूच येणार झाली.
बर.
सूट इकडं आहे बघा मोठा, पानं परत ओळखायचे, आता ओळखू शकत नाही.
हम्म.
पानं एक 2-3 वर्ष झाल्यानंतर मग ती टोपणं ओळखते.
होय. तरी पण माझ्याकडे हे आहे ना.
हा कचरेच आहे, ते जवळजवळ 11 महिन्यात झालेला आहे. हे हाईट जवळ 5-7 फूट आहे.
कोंबाच्या आता नवीन आलेले याचे.
हा नवीन आलेली कोंबाची हाईट 10 फूट आहे.
होय, ठीक.
हा, बुद्धावेली.
बुद्धावेली आहे.
कोंब आलेला.
भरपूर आलेत बघा.
हा.
ते 10 दिवसातलेच आहेत ना?
हो. तेव्हा कांद्याचं पीक घेतलेलं होतं.
म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही लागवड केली?
हा, गेल्या वर्षी लागवड केली.
जुलै महिन्यात.
लागवड केल्यानंतर त्याच्यामध्ये कांद्याचं पीक घेतलंय.
बर.
आणि शक्यतो करून एक 1.5 वर्ष म्हणजे दोन पिकं घेतल्यानंतर दुसरं पीक तिसऱ्यांदा पीक येत नाही यात.
बरोबर. काय अंतर ठेवलंय आता?
हे 16 बाय 8चं अंतर आहे माझं.
हे
म्हणजे लाईन दोन लाईनीतलं अंतर 16 फूट.
16. आणि रोपामधलं अंतर?
रोपामधलं 8 फूट अंतर.
8 फूट आहे. आणि आता काय लावलंय हे?
आता ही मल्चिंगसाठी बाजरी लावलेली आहे.
बर.
म्हणजे कापून परत मल्चिंग करून टाकायचं म्हणून.
बाजरी घ्यायची नाही, फक्त हे करायची.
खायची नाही, काय नाही, फक्त मल्चिंगसाठी लावलेली.
बरोबर. म्हणजे गारवा राहावा.
गारवा राहावा, मग रान हडकू नये यासाठी.
खत. चांगला आहे. म्हणजे काही ना काही आंतरपिकाचं पण हे केलंय तुम्ही, विचार केला.
मग आंतरपीक एक 1.5 वर्ष घेता येते, पण त्याच्यानंतर काही आंतरपीक येत नाही.
बरोबर.